परंतु अजून नवीन नवीन वासरं या मैदानात दाखल होत आहेत, त्यासाठी म्हटलं लाईव्ह जावं, कारण वासरांची ओळख लाईव्ह आणि कोण कोण आल्याच्या मार्फत होते. दादा नमस्कार.
नमस्कार.
माईक धरा. नाव काय आहे?
बजरंग.
बजरंग. गाव कोणतं?
पसरणी वाई.
पसरणी वाई. बर बर. किती महिन्याचं वासरू आहे काय?
हे आता 18 महिन्याचं आहे की.
18 महिन्याचं आहे.
हो.
आणि मैदान कुठली झाली, कसं काय?
बरीचशी 6 महिन्याचं असल्यापासून मैदानात पळते.
बर, अरे वा, लयच बरंच लवकर काढलंय मैदानामध्ये.
हा, 6 महिन्याचं. हो.
हा हा हा.
घरचीच आहे. घरच्या हा.
घरच्या गाईचं आहे का? अरे वा.
हे पण आणि ते पण घरच्या गाईचंच आहे.
हा हा हा. हे काय प्युअर कॉकटेल दिसतंय हा?
नाही, हे एकाच बैलाची पैदाशी आहे दोन्ही पण.
एकाच बैलाची आहे का? बर.
हा, त्याची आई पण पांढरी होती, पण ते कसं काय झालं ते काय लक्षात नाही आलं तसं.
हा, सिमन्स होतं का?
नाही नाही नाही, एकाच बैलाची पैदाशी आहे दोन्ही पण, एकाच बैलाची.
एकाच बैलाची पैदास आहे. बर बर.
घरच्या गायचीच येत बैल. तोंड. हे
मैदान बरीचशी झाली म्हणला तुम्ही, कुठली कुठली झाली मैदान, कसं काय?
पहिलं तर मैदान भोरचं झालं.
हा
भोरच्या मैदानात हा 7 महिन्याचा होता आणि 1 महिना आणि 10 दिवसानं तो लहान आहे ह्याच्यापेक्षा.
हा. बर.
तर त्यावेळेस ओपनचं मैदान होतं आणि आमची गाडी कडनं लागली होती 1 नंबर तासातून.
हा. बर.
आणि तिथले लोक जी बाकीची होती मोठी मोठी बैल, तर म्हणली कडनं गाडी लागली, गाडीत गाडी येईल, तर पळवू नका.
हा हा.
तर आयोजकांना पण म्हणले नका पळवू, एकतर गटाच्या आधी पळवा नाही तर गट झाल्यावर पळवा.
बर.
पण मग नंतर थोडेसे 2 गट सुटल्यानंतर आमचा गट सोडला आणि मग ते बोलले पळवा गाडी.
हा. बर.
आणि तिथं 1 नंबर तासातनं ओपनच्या मैदानात पहिला गट पास केला यांना. हे 7 महिन्याचा होता आणि तो 6 महिन्याचा होता.
अरे वा, अभिमान आहे.
हो, तिथंच पैसे फेडले त्यांना.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
माईक. मित्रांनो, अजून बरीचशी बैल आलेत बघा, आपण या व्हिडिओ मध्ये पाहूयात. कोण कोण आलायचा व्हिडिओ टाकला, परंतु अजून बैल येतात. बैलगाडी मालकांना आपलं वासरू दाखवायची अपेक्षा असतात, पण तू चला तर मग लाईव्ह करूयात म्हटलं. माहित नाही, असू दे असू.
बायला मोर काय करायचे.
नाव काय दादा आपलं?
सुरेश सूर्यवंशी, राजापूर.
राजापूरचं आहे काय? अरे वा. आज कोणता बैल आणलाय काय?
भारत.
भारत आला मित्रांनो राजापूरचं. आज कसं काय भारतचं नियोजन कुणासोबत काय
ती शरद ड्रायव्हर कोकराळ्यांनी नियोजन लावले.
त्यांनी केलंय का? बर. किती मैदान झालेत भारतची, कसं काय आतापर्यंत म्हणजे?
आतापर्यंत तसं काय मैदान सांगा, 2 वर्ष झालं पळावतो.
बर. अशी महत्वाची मैदान आठवणीतली वगैरे कसं काय?
आठवणीत
पैसे.
नाव काय हिचं? मार्तंड. कुठलं गाव? राजापूरचा मार्तंड पण आलाय बघा. कनेरखेडचा माणिक सुद्धा आलाय मित्रांनो. कनेरखेडचा माणिक लाईव्ह पित्रीवर आहे मित्रांनो आज. अजून बैल दाखल झालेत मैदानामध्ये बरीचशी, पाहूयात. बाकासूर आलाय की दादा. नाव काय दादा हिचे? बादल. गाव कोणतं? गाव कोणतं आहे?
वर्धनगड.
वर्धनगडचा बादल पण आलाय बघा. आज कसं काय नियोजन, कुणासोबत काय पायरा वगैरे? हा बर. नाव काय दादा हिचं? कुठलं गाव? सासपडेचा लक्ष पण आला मित्रांनो. पलीकडचा पिस्तूल. घरचीच आहेत का दोन्ही? अरे वा. आज कसं काय नियोजन? घरची गाडी पळणार आहे. पळली का घरची गाडी?
पळली.
कुठे पळली? कसं काय?
फेऱ्याला.
हा, फेरायला.
फेऱ्याला.
बर बर. मैदानात पहिल्यांदाच कसं वाटतंय काय?
आज पहिल्यांदाच. चांगला मैदान.
किती वेळ गटात आहे?
सातव्या गटात.
सातव्या गटात पळणार. घरची गाडी पळणार आहे मित्रांनो याची आज सासपडीकरांची. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दाखवतो दाखवतो बकासूर दाखवतो. जाऊयात वर जाऊयात. नाव काय दादा वासराचं? चित्तर. माईकदार. गाव कोणतं?
कोडोली.
कोडोलीचा चित्तर आला मित्रांनो. ह्याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. गाव कुठलं?
कोडोलीच.
गोडोलीच काय? अरे आज कसं काय नियोजन काय?
कोडोली. आज प्रवीण दादाचा सांबरवर आहे ह्यो.
बर बर. सांबर सोबत पळणार आहे चित्तर. आणि ह्याचं?
हे मोठ्या भावाने केलं ह्याचं.
बर. कुठं मैदान कुठली झाली दोघांची काय वासरांची काय?
ह्याचं पहिलंच आहे मैदान. ह्याची बिनजोड झाले 2-3 इथंच, आणि ह्याचे बी 4-5 बिनजोड झालेत.
पहिलंच. हा हा हा. बर बर. म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात प्रथमच आणलं.
पहिल्यांदाच आहे, पहिल्यांदाच आलोय.
बर बर. कसं वाटतं काय आज अपेक्षा आहे आज?
काय आता बघू, नशीब आहे.
घरच्या गाईचे आहेत का विकत घेतले?
नाही, विकत आहे, अंगापुरातलाच आहे.
विकत घेतले. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, अजून बरीचशी वासरं आलेत, बघूयात. राजा आहे का? राजा नाही आला अजून, बकासूर आलाय. नाव काय? रावण आला मित्रांनो. गाव कुठलं? कालेकरांचा रावण सुद्धा आलाय. आज कसं काय नियोजन काय? गुपित आहे का पायरा? चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय हिचं? पुष्पा. पुष्पा. मित्रांनो, कडगुणचा पुष्पा आलाय. आज कसं काय?
आज दांड्याबाईने आमचं नियोजन केलं सुट्टी मेकर.
बर, मग काय जोरात नियोजन असेल हा?
आज नियोजन आहे
वासरू कुठलं आहे? आदत वासरू? आदत. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय दादा हिचं? कुठलं? खवटेचा बादल. आज कसं काय नियोजन काय, पायरा वगैरे काय?
आहे मला बी नाही माहित.
नाही माहित काय? बादलची किती मैदान कुठली झाली, कसं काय? चालतंय, चला विचारतो त्यांना. नाव काय दादा हिचं? नाव काय हिचं म्हटलं? सुंदर. गाव कुठलं? रायगावचं आहे का? आज कसं काय नियोजन वगैरे काय, पायरा?
हे दाजींनी घातलाय पाहिजे.
बर, किती महिन्याचं आहे वासरू काय?
आदत आहे वासरू.
हा,
किती महिने? 18 महिन्याचे.
18 महिन्याचे. बर, मैदान कुठली झाली, कसं काय?
नाही, पहिलंच मैदान वासरू.
पहिलंच मैदान आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
पलीकडचे.
आलो, थांब, घेऊ दे मला. नाव काय दादा वासरच? लाईव्ह सुरू आहे. शंभू कुठलं गाव कुठलं?
कोराळ्याचा.
कोराळ्याचं. आज कसं काय नियोजन शंभूचं काय पायराव?
आज सर्जा दोन आहे, वारगुडचा सर्जा.
वारगुडचा सर्जा आणि शंभू पळणार आहे मित्रांनो. गाव कुठलं?
वारुगड आणि ह्याचं कोराळे.
वारुगड. कोराळे. कुठल्या खांदी पळतो हा, कसं काय?
दोन्ही खाली ही पब्लिकनं पळते.
बर बर.
हा.
पहिलंच मैदान काय वासरच? किती मैदान झाली काय?
नाही, वासराची ही गाडी राहिलेली आहे.
कुठे राहिले, कसं काय?
फलटणमध्ये राहील.
फलटणमध्ये राहिले. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बरीचशी आदत वासर आले, जवळपास 504 गाड्यांची नोंद झाली. 56 गट आहेत एकूण.
लाईव्ह P3 वर आहे, होईल चालू थोड्या वेळात. नाव काय दादा हिचे? सरदार पण आला मित्रांनो. गाव कुठलं? चच्ची गावचा सरदार आलाय बघा. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय गुपित आहे काय? चला रे जरा सांगत नाही माणसं. मथुर नाही आला. हे पण वासरू आलंय. गाव कुठलं? सैदापूरचं वासरू आहे. नाव काय हिचं? सोने आला मित्रांनो आज सैदापूरचं. आज कसं काय पायरा वगैरे काय?
बरोबर आहे रे.
लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह सुरू आहे. हा, पायरा कोणासोबत आहे? सापचा रतन सोबत पळणार आहे. मैदान कुठली झाली ह्याची?
पहिलं मैदान आहे.
पहिलंच मैदान. काय कुठल्या खांदी पळतो कसं काय?
उजव्या खांदी पळतो.
उजव्या खांदी पळतो. आज काय आहे? संपूर्ण टीम आली काय?
हा,
किती जण आहेत काय टोटल टीम मध्ये?
सगळे मिळून टोटल 20 जण आहेत.
20 जण आहे. अरे वा, पहिलंच मैदान आहे.
हा, पहिलंच मैदान आहे.
काय टीमची काय अपेक्षा आहे आज वासरकडनं? घरचे गायचे?
हा, घरच्या गाईचं आहे.
गायचं गायचं. अरे वा, मेहनत केली आज, बघू काय होते.
घरच्या गाईचं.
हा, किती वेळ गटात पळणार आहे?
हो, तिसऱ्या गटात पडणार.
तिसऱ्या गटात पण. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नाव काय दादा याचे? गाव कुठलं? मित्रांनो सरजा आलाय बघा. गाव कुठलं दादा?
गाव नरवणे पशी गट्टेवाडी.
हा, नरवणे.
नरवणे. हा.
बर बर, असू द्या, असू, हातात धरा, नाही गरज की. मैदान कुठली झालीत कसं काय आत्ता चालू सीझनची?
मैदान बरेच झाले तर नरवणेच केलंय, नंतर ह्याच केलं, पारकरवाडीच केलंय, अजून ह्याच केले, कराड हे केलेत बरेच ठिकाणी.
हा हा, बर बर. यांची नाव काय?
ती त्यांचे.
नाव काय दादा यांचं? राणा. गाव कुठलं?
मांडवी.
मांडवे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय दादा याचं? नमस्कार सनी शेठ. काय ही नवीन वासरू आहे का? आज कसं काय नियोजन हे जे प्रशांत ड्रायव्हरनी केलं? बर. विनायक शेठ लिंगरे यांची वासर आहेत मित्रांनो. हे जे नाव काय? पाखरे.
तिकडे नाही, तिकडे झाले.
मोहिल शेठ गुड मॉर्निंग. मित्रांनो बकासूर पण बघा आता सुरू आहे की माईक आवाज येत नाही का? वडकीचं मैदान होणार आहे, होणार आहे. जर आवाज बंद कर की एक मिनिट. पायरा विचार बघूयात आपण, ट्राय करूयात. नमस्कार मोहिल शेठ, लाईव्ह आहे. काय म्हणताय आज कसं काय नियोजन वगैरे काय?
निवांत आहे.
नियोजन कसं आहे?
नियोजन बी निवांत आहे.
नियोजन पण निवांत आहे. कळेल मित्रांनो थोड्या वेळातच. मोहिल शेठ, साम्राज्य आणलंय का?
आणलंय ना.
आणलंय ना, आलाय ना साम्राज्य. मला वाटतं इथेच आहे ना आता सध्या आपशिंग मध्ये.
ऑप्शन मध्ये.
दोन मोठी मैदान येत आहेत आता, वडकीचं हिंद केसरी आणि पुसेगावचं. कशी तयारी सुरू आहे काय आता मैदानात?
चांगलं चालू आहे.
जास्त दाट काढत नाहीये तुम्ही, साधारणतः गॅप न काढताय. घरी असता दावणीला फेरे वगैरे टाकत आहे का कसं काय?
नाही, जरा बैलाच्या पायाला लागलेलं आहे, त्यामुळे नाही काढत.
बर, म्हणजे सध्या पायाला लागले त्यामुळे विश्रांतीवर थोडे, म्हणजे आठवड्यात एकदा वगैरे काढताय बाहेर.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बकासूर बघा. अजून बैल आहेत, पाहूयात मग.
नाव काय दादा याचं?
रायफल.
कुठलं गाव? माहित कोरेगावचा रायफल आलाय मित्रांनो.
कोरेगाव.
किती महिन्याचं वासरू आहे काय?
ही 15 महिने.
15 महिन्याचं आहे. आज कसं काय नियोजन वगैरे, पायरा काय?
आज आहे तो बापूंचा पक्ष पुसेगाव.
बर बर, पुसेगावच्या बापूंच्या पक्षासोबत पळणार आहे आज. चांगलं नियोजन केलंय आज.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून बरीचशी बैल आहेत बघा. नमस्कार, युट्यूबवर पण भेटलेले आहेत आपल्याला. नाव काय दादा याचं? पहिलंच की. गाव कोणतं?
त्याचं सोन्या नाव आहे.
हा सोन्या. आणि पलीकडचं RX 100. आज कसं काय नियोजन वगैरे, पायरा काय?
आज सोन्यानं आमचा RX तो पायरा आहे.
बर. सोन्या कुठलं?
सोन्या कोरेगावचा.
कोरेगावचं. बर. आणि मैदान कुठली झाली RX काय?
RX ची 3 मैदान झाली.
बर.
आता वेणेगावचं गेल्या वेळेस झालेलं, परत चरेगाव मध्ये राहिलेला, आणि हा पुण्याला एक राहिला.
बर, चांगला पळतोय म्हणजे आता सध्या. बर,
बिनजोडला बी जातो बैल तो.
बिनजोडला पण बर.
मुंबईवर आत्ताच आला गेल्या आठवड्यात.
आज काय अपेक्षित, कितव्या गटामध्ये पळणार आहे?
7व्या
सातव्या गटात.
सातव्या गटामध्ये.
गटात आहे, 2 नंबरचा.
बाबांना काय लय वर्षाचा अनुभव दिसतोय हा? किती वर्षापासून येते काय?
बरेच दिवस झाले, बरेच दिवस झाले.
हा,
त्यांची घरी 3 वासरं आहेत की.
अरे वा, किती वर्षाचा नाद आहे बाबा काय?
आमचा नाद आहे की तो 72 पासून, 72 74 पासून,
20 वर्ष झाले असतील.
1974 पासून, म्हणजे नाही म्हटलं 26 26 आणि 24, 50 वर्षाचा अनुभव.
1974 पासून
हा, दांडगा अनुभव.
आहे की.
हा,
66 वय आहे आता चालू माझं
माणसांचे जेवढे वय नाही तेवढा अनुभव आहे तुम्हाला.
आहे.
हा? कसं बघताय आता बैलगाडी क्षेत्र?
तर काय पहिल्यासारखं राहिलेलं नाही ना ते.
हा, लय बदल झाले.
लय बदल म्हणजे भरपूर बदल झाले.
त्यांना पटत नाही आत्ताच ते चाललंय ते वायदी
असं आहे.
का बरं, काय
बिदी.
का पडत नाही म्हणजे त्याला शिस्त पाहिजे ना.
पटत नाही? आली की शिस्त आता.
कशाला जाताना दोघात करून धरायचे, येताना दोघात करून धरायचे.
हा हा
ड्रायव्हर आणि दोन बैल जाऊ दे चाकोरीनं,
हा,
त्याला शिस्त म्हणायचं,
त्यांचं म्हणणं बैल गेली पाहिजे ती.
बैल गेली पाहिजेत. हा हा
शिस्त त्याला म्हणायचं. नाही तर चालवीत न्यायची, खाली जाऊन झोपायची, मग वळवायची, असं नाही चालत हो.
हा, आधी कसं असायचं म्हणजे इथनं
म्हणजे
पहिली एकटा ड्रायव्हर म्हणलं तर 2 बैल घेऊन जायचं वर.
झोपूनच जायचे. हा
दोनच दोन बैल आणि ड्रायव्हर मागत बैल साईडला धरायची भानगड नाही काय नाही.
हा हा
काय म्हणायचं तुम्हाला
आता एका बैला मग 40 जण.
आता? तुम्हाला
ही आयर भाव आहे हो.
माझं ऐकून घ्या, तुमची वाघीची गाडी पळत होती त्यावेळेला गाडी झोपली की ड्रायव्हर बैलच मुंगीगत बैल जायची.
मुंगेगत.
आणि
सगळ्या गाड्या पोचल्या तरी आमचा केसर पतंगची गाडी हळूनच जातो.
एक सारखेच जाणार, चालत जाणार. तिथे गेले का नाही, वळवून घेतलेला शांतच उभे राहणार. आणि
एक नंबरची बैल महाराष्ट्रात जोड नाही.
हा
आणि अजून एक प्रश्न आहे, पैर का ठिकाण झालेत या मैदानावर वेगळा?
मला त्याला एक तर ते माणसं नाहीत ना.
हा
आज काय नाही बाबा, आज तुमची माझी गाडी एका ठिकाणी बस फायनल गाडी राहिली आहे.
हा
कमीत कमी ती 7-8 10 हे अर्ध खेळलं पाहिजे ना.
दोन चार मैदान तरी हाणले पाहिजे ना, लगेच माणसं वरचा बैल घालाय बघ.
हम्म. आधी 6-6 महिने पैरे टिकायचे.
आज मला सांगा तुम्ही, आमच्या कुमच्यातला राजा म्हणून, आमच्या कुमच्यातला राजा म्हणून आणि इसापूरचा वाघऱ्या, ही दोन्ही बैल एका ठिकाणी 7 वर्षे गाडी पळत होती ती लगातार.
हम्म. बर बर.
सातवाड्यात तीन तीन बक्षीस त्यांनी उचलले ती फिरते ढाल.
म्हणजे एवढी कन्सिस्टन्सी होते.
पैसे जवळ तिसऱ्या वर्षी तर बैल बसलीच नाही, सारखी माती उकरायची.
चालतंय बाबा, शुभेच्छा तुम्हाला.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
चल मित्रांनो, अनुभव असतो चांगलं, लाईव्ह सुरू आहे.
कुठला चॅनल आहे?
अनुभव असतो बैलगाडी मालकांचा. जरा आवाज पॉज करा एक मिनिट. नाव काय जे? बाजीराव. दाखवलं आपण ह्याला कोण कोण आलंय मध्ये. गाव कुठलं म्हटलं? माळशिरस ना? माळशिरसचं बाजीराव. लाईव्ह पित्रीवर आहे मित्रांनो, चालू होईल थोड्या वेळ. नाव काय दादा याचं? रुबाब आला मित्रांनो. गाव कुठलं? शिवतरचा रुबाब, करण ड्रायव्हर शिवतर यांचा रुबाब. आज कसं काय नियोजन? विकास ड्रायव्हर यांनी केले. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कसं होतं, कोण कोण आलंय आपण केलं, परंतु काही वासरं राहतात, चर्चेत येत नाही. चर्चेत वासरं आली पाहिजेत. बरीचशी वासरं येत आहेत आता.
Hello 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 hello.
साम्राज्य आलाय. नाव काय दादा वासराचं? गाव कोणतं? कुसावडेचा सूर्य आलाय मित्रांनो. आज कसं काय नियोजन काय?
मालकाने केले.
बर.
शंभू बैल आहे कुठला.
हा, सूर्याची कुठं मैदान झाली कसं काय?
नाही, दुसरं दुसरं मैदान आहे.
बर.
गेल्या अंगापूरच्या मैदानात होता.
बर बर. सूर्या. गाव कोणतं म्हटलं?
कुसवडे.
कुसवडे. कुसवडे म्हणजे आपलं बाटमरीच्या इथलं.
हे निनाम पाडीला बाटमाहिती इथला. हा,
बर बर. आज पायरा माहित नाही म्हणून म्हटलं.
पहिरा माहित नाही.
हा हा.
शंभू बैल आहे पण कुठला आहे?
कुठल्या खांदी पोहतो हा?
हा उजवीने पळतो.
उजवीने पोहतो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
चालते चालते, ठीक आहे.
नाव काय याचं? दाखवलं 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 झालं आपलं. कोण कोण आले मध्ये घेतले. जी वासरं आलेली नाही ती घेऊन येतात. रामा पण आलाय, मालक नाही तिचे. जम्मूत बसून गावात असल्यागत. धन्यवाद फौजी. गाव कुठलं दादा?
त्याला आम्ही का चाळीसगाव.
गाव कोणतं आहे? हा, चाळीसगाव.
आम्ही चाळीसगाव निरा.
नाव काय याचं?
मन्याबाई. मन्याबाई.
मणेबाई. काय म्हणताय, बरेच दिवसांनी दिसला मैदान.
बरेच दिवसाने हो.
नाव काय आपलं सांगा?
पहिलवान रमेश चव्हाण निरा.
नीरा. आज वासरू काय तुमच्या इकडे असते का हे?
हो, चाळीसगावचे शुभम पाटलाचं आहे, त्यांचं वासरू आपल्याकडे आले आज.
बर. आता कसं काय तयारी? पुसेगावला कुठली कुठली पहिले काढताय का?
पुसेगावला आहे.
वडकीला, पुसेगावला
वडकीचं नाही, पण पुसेगावचं आहे आमचं नियोजन.
नियोजन आहे.
शनीबाई म्हणून दुसरा फोंडे तो पळवणार आम्ही ओपनला 27ला.
बर.
त्या दिवशी फोन राहिलेला बारामाचीला राहिला.
कुठल्या मैदानात? बर बर बर.
आणि पुरंदर केसरीला बी दोरलीचा हरण्या, लक्षा, गजा, बब्या ते सीमेला त्यांनी चांगली फरकाने मारली गाड्या.
हम्म. कसं वाटतंय मैदान, कसं वाटतंय? फाटी वगैरे पाहून आलं ना?
मैदान छान आहे, काय अडचण नाही, छान मैदान आहे, एक नंबर मैदान.
व्यवस्थित आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, अजून बरीचशी वासरं आलीत. काय काय बैलगाडी मालक नाहीत वासरांपाशी. जेवढे आहेत तेवढे आपण पाहूयात. नाव काय जे? कुठलं? संसीचा. नाव काय म्हटलं? दिमाकराव. आज कसं काय नियोजन काय? सोबतच्या बैलाचं नाव काय?
सरदार.
सरजा. हा पलीकडचा का?
नाही, पलीकडे आहे सरदार पांढरा.
पलीकड. आज कसं काय म्हणजे घरची गाडी पळवायचा निर्णय आज?
हा, घरची गाडी.
हे जे कुठल्या गायचं, घरच्या गायचं आहे का कसं काय?
पहिलंच मैदान आहे. नाही, विकत आणलेला आहे.
विकत आणलंय. कॉकटेल आहे हा?
हा, कॉकटेल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बकासुरा आलाय, दाखवलाय आपण मगाशी. साम्राज्य पण आलाय.
तुमचे आहेत का काय वासर? नाव काय दादा याचं? सुंदर. गाव कुठलं? खिंडवाडीचा सुंदर पण आलाय. आज कसं काय नियोजन, काय पायरा कसं आहे? चला, नाव काय याचं? लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह. नाव काय याचं?
योगेश लंगडे.
बैलाचं नाव काय?
गरुडा.
गरुडा. गाव कुठलं?
विरकरवाडी.
विरकरवाडीचा गरुडा आला मित्रांनो. आज कसं काय नियोजन?
आज नियोजन हा एक शेटने केले.
हा, जोरदार नियोजन आहे वाटते.
मित्र.
हा,
हा, नियोजन जोरदार आहे.
दिसेल थोडा वेळात. हा?
हा.
विरकरवाडीचा गरुडा पण आला मित्रांनो. मैदान कुठली झाली गरुडाची, कसं काय?
गरुडाचे विरकरवाडीतलं सरपंच केसरी ती एक झाले.
बर.
ते पळकोडीतलं.
हा.
आणि सिद्धी कुरवलं कुठलं ते कुरवलीचं एक मैदान नव्हतं का?
बर.
तिथं गाजा संघ पळलेलं, तिथं बी राहिलेली गाडी बोलला.
किती महिन्याचं वासरू आहे?
वासरू वासरा 14-15 महिन्याचा वासरू आहे, पण आम्ही घेतलंय त्याला 1-2 महिने झाले.
बर बर.
खरेदी केलेलं आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ठीक.
मित्रांनो, बैल उतरवायची चाललेत. बरीचशी वासरं आहेत पण मालक नाहीत त्यांचे, असं झालं. उतरवायची चाललेत. वर पण बांधलेत वासर, बघूयात. सर्जा अजून तर काय दिसला नाही.
नाव काय दादा याचं? नाव काय याचं? बैलाचं नाव काय?
या सरजा.
सरजे. गाव कोणतं? विरमाडेचा सरजे. आणि पलीकडचं?
पलीकडे वादळ.
वादळ. कुठलं गाव?
रायगाव.
रायगाव. आणि पलीकडचं? माणके. रायगावचीच का दोन्ही? आज कसं काय नियोजन?
आज काय हो
माईक धर.
हा, ही घरची गाडी आमची.
म्हणजे
तो आमच्या गाववाल्यांना दिलाय, फायरच्या मालकाला.
हा.
हा, स्वामीला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. 1 लाखाच्या जवळ पोहोचत आहे आपण, तेवढा सपोर्ट करा. धन्यवाद.